नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर आता सरकारकडनं नुकसान भरपाईसाठीचं वाटप हे सुरू झालेलं आहे. तर आता ह्यामध्ये कुठल्या जिल्ह्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे ते आपण इथे बघूया थोडक्यामध्ये. तर ते बघू शकता तुम्ही, सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे. याच्यामध्ये बघू शकता, संभाजीनगर विभागात जून दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीसाठी इथे भरपाई देण्यात येणार आहे. तर किती मदत आहे ते थोडक्यात बघू शकता तुम्ही शासन निर्णयमध्ये. तर जून दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात छत्रपती संभाजीनगर विभागातील स छत्रपती संभाजीनगर असेल, हिंगोली असेल, नांदेड व बीड या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेतपिकांचं जे काही नुकसान झालं आहे त्याच्यासाठी ते मदत मिळणार आहे. तर मग आता किती मदत मिळणार आहे हे तीन चार जिल्ह्यांना, तर आपण ते बघूया. तर ते बघू शकता तुम्हाला एकूण चौदा कोटी चौपन्न लक्ष चौसष्ट हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाकडून मंजुरी देण्यात आलेली आहे. तर आणि हे जे काही निधी असतो हा डी बी टी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बा बँक खात्यात वितरित केला जातो. तर आता इथे बघू शकता पुढचा अमरावती विभागामध्ये सुद्धा अतिवृष्टी आणि पूरमुळे जे काही नुकसान झालं त्याच्यासाठी इथे मदत मिळणार आहे. मग शासन निर्णय इथे बघू शकता, जून दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात अमरावती विभागातील अमरावती असेल, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या जे काही जिल्हे आहे याच्यामध्ये अतिवृष्टी आणि पूरमुळे शेती पिकांचं नुकसान झालं त्यासाठी इथे एकूण रुपये शहाऐंशी कोटी तेवीस लक्ष अडतीस हजार इतका निधी वितरित करण्यात येतो. नंतर हा पुढच्या विभागात तुम्ही बघू शकता धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि धुळे जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पूर यामुळे जे काही नुकसान झालं होतं सप्टेंबर दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यानमध्ये. तर इथे शासन निर्णय बघू शकता, सप्टेंबर दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात छत्रपती संभाजीनगर, धाराशिव आणि धुळे जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पूर यामुळे शेतीपिकांचं नुकसान झालं, त्यामुळे शेतकऱ्यांना मदत देण्याकरता इथे बघू शकता रुपये दोन रुपये दोनशे अडुसष्ट कोटी आठ लक्ष त्र्याऐंशी हजार फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर ही होती महत्त्वाची एक अपडेट. या बारा जिल्ह्यांना आता नुकसान भरपाई ही मिळणार आहे. जर तुम्हाला संपूर्ण डिटेल्समध्ये जर माहिती हवी असेल तर ह्या तिन्ही जिल्ह्यांचे जे काही जी आर आहे नुकसान भरपाईचे ते मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही पूर्णपणे वाचू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला हे जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.